खूप खूप धन्यवाद. आता आपण हळूहळू कार्यक्रमाच्या शेवटाकडे येतो आहे. हा सुंदर सोहळा साकार होण्यासाठी तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानायचे आहेत. ते आभार शब्दात गुंफण्यासाठी मी सौ पल्लवी तुळपुळे हिला आमंत्रित करते.
सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रम आपला घरगुती असला तरी औपचारिकता ही महत्त्वाची राहते, त्यामुळे सगळ्यांचे आभार मानणं खूप महत्त्वाचं आहे. मुख्य म्हणजे अजित पवार सर यांचे मी आभार मानते, श्री दिनकर अंकल यांचे आभार मानते की त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ या कार्यक्रमासाठी दिला, हा हॉल आम्हाला उपलब्ध करून दिला, खालती जेवण व्यवस्था करून करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि ज्ञात अज्ञात व्यक्ती ज्या या कार्यक्रमासाठी खूप काम करत होत्या त्यांचेही आभार मानतो. सूत्रसंचालन रुचानी केले तिचेही आभार मानतो. आणि सर्वात शेवट आणि मुख्य म्हणजे तुम्ही सगळे श्रोतेवर्ग जे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि तुमच्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली, अशा तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि यानंतर पसायदान होईल आणि आज वर्षावर्षीचा वाढदिवस असल्याकारणाने खालती आपण केक कापणार आहोत आणि त्यानंतर सहभोजनाचा आनंद घेणार आहोत, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.